फुटबॉलपटू लिओनेल मेस्सी मुंबईमध्ये आहे. सी सी आयमधील पॅडल कपमध्ये तो सहभागी होणार आहे. वानखेडे स्टेडियमवरती चॅरिटी फॅशन शो कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि यावेळी मेस्सी सचिन तेंडुलकर याचीही भेट घेणार आहे. तर संध्याकाळी सुरू होणाऱ्या राज्य सरकारच्या समारंभातही तो हजर राहील. यावेळी मुख्यमंत्र्यांचं भाषण, शिष्यवृत्तीची घोषणा, बक्षीस समारंभ, फिफा विश्वचषक ट्रॉफीचं सादरीकरण आणि संघाचे फोटो काढले जातील.
फुटबॉल दिग्गजपटू लिओनेल मेस्सी अवघ्या चौदा वर्षानंतर भारताच्या दौऱ्यावर आला आहे. कोलकाता आणि हैदराबाद नंतर आज त्याचा मुंबई दौरा आहे आणि आज आपण उभे आहोत वानखेडे स्टेडियमच्या बाहेर, जिथे मुंबई पोलिसांचा कडक बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. काल कोलकातामध्ये झालेल्या गोंधळानंतर आज मुंबई पोलिसांनी कडक बंदोबस्त तयार तैनात केलेला आहे. जवळपास एक हजाराहून अधिक मुंबई पोलीस आज इथे आहेत. रोड सुद्धा ब्लॉक करण्यास सुरुवात झाली आहे. तुम्ही बघू शकता चाहत्यांची गर्दी सुद्धा इथे दिसते आहे. चाहत्यांमध्ये उत्सुकता निर्माण झाली आहे, कारण अवघ्या काही तासात लिओनेल मेस्सी हा वानखेडे स्टेडियममध्ये येणार आहे आणि चाहत्यांसमोर फुटबॉल खेळणार आहे. चाहते इथे खूप उत्सुक आहेत. लहान चाहत्यांपासून मोठे चाहते सुद्धा उत्सुक आहेत. आपण त्यांच्याशी बोलूया. आज मेस्सीला खेळताना बघणार आहे, कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय.
कशाची उत्सुकता आहे जास्त आज?
मी वेट करत होता जेव्हापासून मी तिकीट काढले.
त्यामुळे मेस्सीची उत्सुकता खूप आहे. तुम्हाला कसं वाटतं आज लिओनेल मेस्सीला खेळताना बघून?
खूप एक्साइटिंग वाटतंय, बाकीचे पण सेलिब्रिटीज येणार आहे म्हणून.
त्यामुळे कलाकारांनी आणि लिओनेल मेस्सीची उत्सुकता या सर्व चाहत्यांमध्ये आहे. आपण प्रतीक्षा करतच राहू, कारण अवघ्या काही तासात लिओनेल मेस्सी हा वानखेडे स्टेडियमला येणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट श्रीकांतसह अनाउष्का जोशी, मुंबई.
जगप्रसिद्ध असलेला फुटबॉल चॅम्पियन मेसी यांना पाहण्यासाठी मुंबईत बाहेरून लोक यायला सुरुवात झालेली आहे. आपल्या सोबत बोलण्यासाठी अ, काही लोक आहेत, त्यांच्याकडून जाणून घ्या. अ, काय सांगाल, तुम्ही कुठून आलेला आहात? तुम्ही मेसीचे प्रेमी दिसतात, काय सांगाल, कुठून आलेले आहेत तुम्ही?
आम्ही आलो कोल्हापूरवरून खास मेस्सीला बघण्यासाठी. आम्ही चार दिवस मेडिकल माझं बंद आहे, स्वतःच मेडिकल आहे, मेडिकल बंद करून आलोय फ- फक्त साहेबांना बघण्यासाठी.
मेस्सीला बघायसाठी आलोय आणि खऱ्या अर्थानं मेस्सी फॅनचं सगळ्यांचं स्वप्न पूर्ण होणार आहे. फक्त ह्या माणसाला फक्त आयुष्यात बघायचं होतं. फुटबॉलचा नाद आहे, मेस्सीचा एकदम फॅन आहे मी, चाहता आहे. फक्त त्याची मॅच बघत होतो. आज त्याला ब- मी समोरासमोर बघणार आहे. हे फक्त मेस्सी वेड्यांना सगळ्यांना आनंद होतो की त्याला समोर बघणार. हीच आमची एक इच्छा आहे. फक्त आमचं सगळ्यांचं स्वप्न आमचं पूर्ण होणार आहे.
आम्ही हा कोल्हापूरमध्ये केलेला आहे. ह्याला म्हणजे जेव्हा वर्ल्ड कप घेतला तेव्हा आम्ही वर्ल्ड कप हा स्वतः तयार केलेला आम्ही का जगाला दाखवण्यासाठी. आणि त्याने जे कष्ट केले, त्याने सगळे होप सोडलेले दोन हजार अठरा नंतर, आणि त्यानंतर कोपा घेतला, वर्ल्ड कप सगळं त्याने घेतले, फक्त हे वर्ल्ड कप घेतला त्यासाठी.
आता मेस्सी चौदा वर्षानंतर कोल्हापुरात परत आलाय. बाकी सगळ्या सगळ्या मेस्सी फॅनची एकच इच्छा होती की एक झलक बघायला मिळू दे, फक्त एक झलक. त्यासाठी सगळं पब्लिक कोल्हापूर आणि दूर दूर महाराष्ट्रातून, बाहेरच्या देशातून सगळं इकडे आलेले आहेत. तर आमची एकच इच्छा आहे की आम्हाला एकच झलक फक्त मिळू दे आम्हाला बघायला. बाकी आमच्या मॅनेजमेंटवरती विश्वास आहे पूर्ण, आम्हाला सगळं व्यवस्थित मिळणार बघायला.
कॅमेरा पर्सन कवितासह पी मल्लिकार्जुन, pudhari news, Mumbai.
मुंबईतलं वानखेडे स्टेडियम क्रिकेटसाठी जगप्रसिद्ध आहे. याच स्टेडियमवरती क्रिकेट स्पर्धा होत असताना निळ्या जर्सीची हवा आपल्याला नेहमीच पाहायला मिळत होती. मात्र आज अर्जेंटिनाचा स्टार फुटबॉल प्लेअर मेस्सी अ, मुंबईमध्ये येतोय आणि मुंबईमध्ये त्याचा खास कार्यक्रम आहे आणि त्या कार्यक्रमादरम्यान आता याच स्टेडियमवरती अर्जेंटिनाच्या जर्सीची हवा पाहायला मिळते. माझ्या बाजूला देखील एक कोल्हापूरकर आहेत, त्यांना देखील जर्सी जी आहे ती अ, लिओनेल मेस्सीचा जो देश आहे अर्जेंटिना, त्याची जर्सी परिधान केलेली आहे. मी या स्टेडियमची काही दृश्य सुरुवातीला तुम्हाला दाखवतो. आपण जर बघितलं तर या संपूर्ण स्टेडियमवरती अ, नेहमीच आपल्याला अ, क्रिकेटच्या स्पर्धा जेव्हा जेव्हा होतात तेव्हा निळी जर्सी, भारताची निळी जर्सी या ठिकाणी हवा करताना पाहायला मिळत असेल. मात्र आज या वानखेडे स्टेडियमवरती मेस्सीची आणि अर्थात अर्जेंटिना देशाची या ठिकाणी जर्सी प्रत्येकाकडं पाहायला मिळते. शिवाय बार्सिलोना हा त्याचा संघ देखील होता, त्यांची देखील या संपूर्ण स्टेडियमवरती हवा पाहायला मिळते. हे जे स्टँड आहे सचिन तेंडुलकर स्टँड, आणि त्या स्टँडवरती देखील आपल्याला या मेस्सीच्या जर्सी पाहायला मिळतील. त्यामुळे निश्चितच वानखेडे स्टेडियमवरती आता मेस्सीची हवा आज पाहायला मिळते आणि काही वेळातच त्याचं या ठिकाणी आगमन होईल आणि त्यानंतरचा जल्लोष देखील काय असणार आहे हे देखील आपण अपडेट पुढच्या वेळी पाहू.